तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओचं मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या गावची होळी दिसेल. आणि आता ना आम्ही इकडे आलो आहे. हे कुठे आलो आपण? आमच्या मंदिराच्या मागे आंब्याची फांदी न्यायला. तर माझ्यासोबत आहे जॉन आहे आणि इकडे आहे, कोण आहे रे तू? तुझं नाव विसरलो रे तुझं मी. ते तू चिडू नाही आहे, तू जॉन आहे. तू चिडू नाही आहे. जॉन, जॉन कोण आहे? जॉन, जॉन कोण आहे? कशावरून ओळखायचं तू जॉन आहे सांग मला, चल. आणि ह्याने आहे ना एकदम अवतार एकदम भयानक झाले, भयानक. बोल, आम्ही एकदम भयानक झालो, भयानक. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय दिसेल? आमची होळी दिसेल आणि अजून काय काय दिसेल सांग.
अजून
सांग काय दिसेल, सांग काय दिसेल.
सगळं दिसत.
आपण जाऊया वर, जाऊया, चल. कुठे जायचं सांग. तरी ते मागे आहे ना, काय मागे मागे मस्त टॉवर आहे BSNLचा आणि तो आता पुढच्या महिन्यामध्ये चालू होणार आहे. मागच्या महिन्यामध्ये चालू होणार होता, पण आता लेट झालं आहे. का लेट झालं मला पण नाही माहीत ना रे जॉन. मस्त इकडे मग नेटवर्क आला ना, मग गावी आल्यानंतर मग लगेच आम्ही व्हिडिओ लगेच अपलोड करू आपण. हे चालू झालं आहे रे, तिकडे आवाज येतो मला, बघ ना, बघ बघ, त्या सर्व मशीन लावल्यात ना बघ, इकडे सोलारला आहे, हे सोलारवरती आहे. आपण चढायचं वरती? हां, आपण चढायचं वरती? चल चढूया वरती, <laughs> चल चढूया वरती, चला. तर आता आपण असा बघूया लोक काय करतायत, काय करतायत रे तिकडे. आंब्याची फांदी तोडायला चाललंय, चढते कोणतरी वरती. काय आलं? तर आता चिनू आणि जॉन माळाचा झाप घेऊन आलेले आहेत. आणि इकडे आहे उदू. उदू आहे का उदू? आणि हे अतरंगी काय घेऊन नाही आलाय?
अतरंगी नाही.
अतरंगीच आहेस तू.
त्याला काटे दिसतात नाही, काटे. आम्ही सगळ्यांनी उठून आणलात.
काय पण.
हे खोटं बोलतोस.
काय पण, काय पण. तू तू कुठं बोलतोय?
तू खोटं बोलतो.
हा नाही, तू तू कुठं बोलतोय? नाही, तू काय काय आणलं मला सांग, चल, खरं सांग, खरं सांग.
दाखवतो.
हां, बोल, काय आणलं सांग. हं? सांग काय आणलं.
हे बघ, हे अख्खी आम्ही आणले. हा एक आणला.
हां.
हा एक आणला.
हे पाय द्यायचं नसतो.
हा एक आणला.
हा, आणि अजून?
आणि हा एक आणला.
तू आणलं? हां.
आणि
हा, तुम्ही जा.
हा पण मीच आणले हे वाले.
काय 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 आणलं?
हा एक मी आणला. हा आणि हा पण आणला. काम करतो. माझा पण एक चॅनल आहे, चष्मिश चॅनल. चष्मिश चॅनल.
ओय.
हा आहे ना, आता आलाय. ए त्याला अरे होळीमध्ये टाकायचं आहे ते.
होलीमध्ये.
हा अरे ते, अरे तिकडे टाकू नका रे. ए ते होळीमध्ये टाकायचं आहे. नाही नाही.
ते काय नाही नाही.
कोण बोललं?
काका ते.
नको नको नको.
झू. वाक, एवढा मोठा घेऊन जातोय.
हे ते राहू दे, राहू दे, ते राहू दे इकडेच. हे ते होळीमध्ये टाकायचं रे बाई.
हा पोकल काय झाला?
पोकळ असतो तो. काय पोकळ म्हणजे टाट आहे तुझी जमीन.
हिने पण टाटा आहे.
जुन्या टाटा हो.
नमस्कार.
होळीची सूट.
आठवणी जपाव्या लागतात ना आपल्या.
पाय काय, ए, पाय खाली बघ.
दोस्तों, हम लोग कितनी मेहनत कर रहे हैं और आप हमके चैनल को सब्सक्राइब नहीं कर रहे, तो क्या हुआ?
तर आता मस्त जॉनने एक मस्त झापाची एक हे आणलेलं आहे.
Subscribe please.
Subscribe please. कुणाला <laughs> कुणाला सबस्क्राईब करायचं बोल? अ? कुणाला बोल? अरे बोल ना.
हमको.
हमको. तिकडे चिनू दोन झाप एकदम घेऊन येतोय.
एक दे, एक दे. नको. एक दे नाही. अरे नाही. एक तर दे.
दोघांची मस्त झाले. एक एक दे, एक दे मला दे.
आम्हाला दे ना. नाही.
अरे दे ना चिनू, दे ना त्याला एक छोटा. चिनू दे ना. अरे पडला, अरे पडला असता तू आता. मला माहिती आहे तू व्हिडिओसाठी झाप आणायला गेला होता, मला माहिती आहे.
खटाडे चुप. खटाडे एवढा आम्ही आणलं.
<laughs>
अरे कुठे चढवते अंगावर?
फक्त व्हिडिओसाठी ना, ऍक्टिंग ना.
अजून एक आणतो आता, ते तीन चार आणलं.
हा, तीन चार आणखी आहेत. चल बघूया.
हे चल बे, आता तीन चार आणलं.
सावकाश सावकाश.
महादेव हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर
महादेव.
महादेव, महादेव, महादेव. छत्रपती संभाजी महाराज की
जय.
हर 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 महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 महादेव.
जय. महादेव.
हर हर महादेव. हर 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 महादेव. महादेव. हर हर छत्रपती हर हर महादेव. हर हर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर.
मग होली पाहिजे ना होतबाय करायला.
हा. हा.
मग तो खड्डा करू द्यायला लागतो.
का हे सगळं का आणले?
हं?
काय हे सगळं का आणले?
ए बा, ए तुम्ही सर्व इथे उभं राहून काय होणार का? आता आंबा येणार आहे का? तर गवत वगैरे आहे कुठं?
आंबा का तोडतात काका? ओ काका, आंबा का तोडतात?
ते.
चल जा. अबा, आपला आपला कुत्रा आहे.
आपला कुत्रा.
म्हणजे कुत्री आहे, कुत्री आहे.
तुमचा अवतार काय केला रे तुम्ही?
आज आई.
हा? अवतार कसला खतरनाक केला तुम्ही रे. ए चल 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 चिनू, चल चिनू, चिनू चल वर चल, चिनू वर चल. ए घाबरला तो. इकडे वरती. तर आता आम्ही आंब्याची फांदी आणायला चाललोय.
हा गाईज.
हं बोल.
मित्रांनो, आम्ही आज आंब्याचे पानं काढायला चाललोय.
हा. काय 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 काढायला चाललोय? फांदी, फांदी. जी होळीच्या मध्ये लावतात ना, होळीच्या मध्ये आंब्याची ती तिला पिलू म्हणतात, पिलू.
पाणी काढायला चाललोय. होळीच्या मध्ये लावतात आंब्याची ती. तिला पिलीव म्हणतात.
म्हणजे पिल्लूच्या ऐवजी आम्ही ती फांदी लावतो.
पिल्लूच्या मध्ये तिला फांदी लावतात. त्या ती आलाय पेटत.
कुठली लाईट पेटते?
ती.
हा, ती एव्हिएशन लाईट आहे. ती आहे ना, एव्हिएशन लाईट आहे ती, एव्हिएशन लाईट आहे, एव्हिएशन टॉवरला.
चार्जरला चालते ना
तो BSNLचा टॉवर आहे रे, पण चालू नाही झालाय रे चेणू.
त्याची रेड लाईट पेटते ना.
हां चला, पण वरती बघू, चल तिकडे काय काय केलंय. चल, तुमचा अवतार एकदम खतरनाक झालाय.
आता आम्ही मित्रांनो हे बघा, हे
ह्याच्यावरती आंबे आहेत छोटे छोटे. छोटे छोटे आंबे आहेत.
देखो गाइस, हम ये खा रहे जाम.
मराठीमध्ये बोलणार रे. जाम जाम.
हे बघा गाईस, आम्ही हे जांभूल खातोय,
जांभूळ नाही ते पुसर आहे, पुसर.
कुसर खातोय आम्ही. बघा हे काढतोय हा. हे बघा तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो. अरे
<laughs> पडलं.
हे बघा पडलं इथे, तुम्हाला दाखवतो. हे बघा ह्यांना बोलतात जाम, ह्यांना बोलतात ह्या काय, ह्यांना बोलतात पुसर.
हे घे चिनू, चिनू हे घे. पुसर.
देख सकते हो,
अरे मराठीमध्ये बोला भेड्या. चल.
हे तुम्ही बघू शकता.
हा, काय बघू शकता? हा बोल, काय बघू शकता?
हे बघा, हे बघू शकता तुम्ही. अजून मी आता हे खातोय,
कसं आहे?
हे मस्त असतं.
मस्त आहे. पण तुमचा अवतार एकदम, तुम्ही मुंबईचे नाही आहे, तुम्ही गावचे आहात. एकदम गावचे झालेत एकदम, पूर्ण वाट लावून टाकलं एकदम. काळे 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 काळे. चला जाऊया, चल. आता इकडे होळी मगाशी खणाला चालू केली होती, ऑलमोस्ट आता अर्धी झाले खणून. हे तुम्ही काय करताय रे अतरंगी? ए तू काय करतो इकडे वेड्या? ए
असते माती इथे सगळं. माती जमव, माती माती ना जमव. मी
हे तुम्ही काय करता रे अतरंगी? हे नको नकोस माती तू.
पडलाच ना खाली आगीमध्ये
हे चिनू पडशील आगीमध्ये. हर होणार बोला काल भैरव माते की. हर होणार, हर होणार.
जय.
हे कुठून नाही ते? अरे कुठून वाट लावली वा.
कुठून जाऊया?
हर होणार काल भैरव माते की. हर होणार, हर होणार. हे काय करताय रे? ए
आम्ही टाकतो मी, थांब.
तर इकडे आग जास्त वाढले आणि हे आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. ए काय करतो रे? तुमच्याकडे ए तुमच्याकडे आग विझणार आहे का?
का मी एक डॉक्टर आहे. पूर्ण पाण्याला जनवते पाना.
मिलिंद, ए मिलिंद,
बाजूला बाजूला.
आता डेलकी दिली बघ.
लाकडा उभी करायला.
शैल्या.
लाकडा घ्या.
अरे त्या माणसं बसते उभे आहेत.
अरे
तुम्ही लटकत आला इथं मोठी लाकडं आणि ठीक आहे माणसं हो.
मी त्यांना बोलला बाजूला लाकडा घ्या.
चिनू असं पकड ना.
अरे पहिली त्याला आण. मग त्याला टेका, ह्याला टेका द्यायचा ना, बलकटीचा आहे.
हा कुणाचा आहे? हा कुणाचा आहे? आपला आहे.
ए चिनू इकडे, चिनू इकडे.
हा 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 घे.
बाजू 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 रे.
झाला आता.
हे काय करतो रे तू?
रे भाऊजी, पण तो झोत मारतोय एक तिकडून एक इकडून करू बाबा, एक साईड आता पाया फुल भरला ना आपण तर हलणारच नाही तो, असा म्हणतो मी. हो, होईल ना जागा, होणार जागा, जागा का नाही?
काय करतोय रे? हा काय करतोय? हे नो मस्ती.
सकल सारखं वाटतंय, सकल सारखं.
हम्म?
आजी आपल्या या.
हे अनिल, बोल की घे ना.
थांब थांब थांब.
हे बाबा, तुला नको, तो इकडे इकडे ह्याचा.
संगीत आलं घे, संगीत आलं घे.
संकेत तिकडे टाक.
लगे
हे इकडे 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 इकडे, ए बाय, इकडे इकडे.
तिकडून एक टाकून देतोय, हा मोठा आहे रे भरपूर. हे टाका रे, हे टाका घ्या.
का नाही
का नाही रे?
सर्व कसे आणून
रे?
या ना, चल टाका पटपट.
हलकून
चपाशीत मिलिंद चपा बोल.
या घ्या.
हा चौरस चपाशीत चारी बाजून चपा. तिकडून तिकडून तिकडून.
हे लाकडा
अरे इकडे लावत घ्या आता काय.
अरे हा इकडे हे समीर, इकडे धावल्या बघ कशा इकडे.
आम्ही तिकडे, आम्ही तिकडे.
हे हे
खाऊ याला, खायचं याला, खाऊ याला.
नाही नाही, ते नसतं खायचं.
हाय मित्रांनो,
काय मस्त आहे. पी पी. चाफ्याचं फुल पितोय. चाफा नाही, ह्याला काय बोलतात? <laughs> मी नाव विसरलो. मस्त लागतं.
तर तिथं पण आहे मोठं मोठं ते बघा.
ह्याचं नाव विसरलोय झाडाचं. तो चाफा आहे तिकडे. आणि ह्याचा ते फुलांचा जो रस असतो ना, तो पितोय चिनू आता. चिनू कसं आहे, गोड लागतो?
विचारत आहे तो माणूस का प्रसंग पडलाय तो माणूस ह्याच्यात असतो. आरती केली
झाली आता आरती इथे काय पडलाय बरोबर आहे.
बंदी केली नाही केला आरती. आरती कर, आरती
सकाळीच केला त्या.
ही लाव ना.
बांधे, आरती कर.
आरती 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 कर.
मग अशीच केली कशी
तांदूळ उडव जाते आणि याला पण लाव कपाळाला. हा
तांदूळ पण ठेवा रे, काय तुम्ही
बस.
इथेच लाव याच्यात.
चला आता होळी लागला.
हे लांब रे,
लांबला चिनू.
थांब जरा, पहिला हे लावते बाबू. झालं लागली तर.
नाही इकडे सगळं ते
हा आता लाव, आता लाव तू. बस बाय.
मधुबाय, हे चल चिनू इकडे, चिनू इकडे.
इथे नको बरोबर.
हे लावतोस? जा लाव जा, लाव जा,
अरे गावात खार पडले ओला.
जा लाव जा, लाव जा.
लाव गेलो घे, सगळे पेटव आणि घाई करू नको.
बस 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 बस. हा जा लाव जा, जा लाव जा.
अरे अगरबत्ती नाही येणार.
अरे गवत घे ना, अगोदर कशाला आहे?
ना घे अगरबत्ती पेटेल ना तो काय करता, अगरबत्ती पण पेटल.
हा, हा?
जा लावतोस तू?
तो ओला झालाय.
लावतोस?
मला लावायचा आहे उचलला सगळा.
आणि तांदूळ विनोदा,
आणि एका ठिकाणी पेटू दे.
जा त्या सोबत दोघं सोबत जा त्याच्या.
तू इथे कर,
मला नाही रे झाला तो, बरोबर आहे त्याला.
हा मला दे.
पुढे नाचू नको आपण.
अरे एकाच ठिकाणी पेटू दे लंबू.
चिनू इकडे, चिनू बस ये इकडे राव.
ह्याच्यात काय किरण?
इकडे इकडे चिनू, ये चिनू इकडे, चिनू ये चिनू इकडे टाक, तिकडे टाक.
उरलेला आहे तो.
उडलो कसं उडवलं?
का हाय का ते बघा, तुम्हीच लावला ना मला.
ये इकडे.
दर्गे हो, माचीस काय इथं?
मागचे आहेत. हे पहिलीला.
आम्ही हा बसलो इथं.
हर होणार. हे बोल, तू बोल, हर हर महादेव बोल जोरात.
हर हर
महादेव बोल, छत्रपती शिवाजी बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सगळं सुख आहेत ना, पैसे नाही.
हा पिरवायचं असं.
तो गवत ना ओला हो, तिथेच पण लगेच दव पडलाय ना. लाकडं भेटतील, लाकडं सुकी आहेत ती.
भरपूर पेटत नाही. तिथे हा आपण तिथे बोलवतो, तुम्ही
जरा
त्यांना
बस.
त्यांची पोरं आली, बाकी पोरगी ना मोठी.
चला आता होळी आता पूर्णपणे म्हणजे आमची होळी लावून झालेली आहे आणि आता ऑलमोस्ट होळी आपली जळाली आहे. आणि हे आमचं मंदिर. आणि आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत रे? रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत, किती वाजलेत, किती वाजलेत? रात्रीचे वाजले 1:30. आणि आता मी जातोय घरी.